श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 16. सारी पाठ खेळ. अशा प्रकारे देवाने तेथे काही काळ राज्य केले. एक पुत्र झाला, परंतु त्या परमेश्वरास जीवाचा उद्धार करावयाची प्रवृत्ती होती. त्यासाठी कोण्यातरी निमित्ताने गुजरातचे राज्य टाकून त्यांना महाराष्ट्रात आगमन करावयाचे होते. म्हणून देव सरीपाटाचा डाव चौसर दररोज खेळत व जिंकत. एके दिवशी मात्र न जिंकण्याचे ठरविले. सरीपाटात पुष्कळ धन हरले. इतर प्रतिस्पर्धी खेळाडूंनी देवांना विनंती केली, जे हरले ते द्रव्य आम्हास द्या, मगच पुढचा डाव खेळा. देव तेथून निघाले. दाराजवळ त्यांनी पुनश्च विनंती केली, आमचे द्रव्य द्यावे, मगच महालात प्रवेश करावा. यावर देवांनी त्यांना आश्वासन दिले की आम्ही तुमचे द्रव्य दिल्याशिवाय भोजन करू तर आम्हाला गोपाळ कृष्णाची शपथ. असे म्हणून देवांनी आपल्या महालात प्रवेश केला. कमळा राणीस पूर्व वृत्तांत कथन करून आज्ञा केली, तुमचे दागिने आणा. यावर कमळा राणीने म्हटले की आम्ही दागिने देऊ तर आम्हालाही गोपाळ कृष्णाची शपथ. नंतर देव उदास होऊन मांडीवर जाऊन झोपले. भोजनाची वेळ झाली. आईने सेवक पाठवला. देव त्यास म्हणाले, भूक नाही. मग आई स्वतःच उठवायला आली, पण देव उठलेच नाहीत. तेव्हा आईने कमळा राणीला याचे कारण विचारले. तिने मागील सर्व सांगितले. तेवढ्यात प्रधान राजदरबारातून आले आणि त्यांनी विचारले, कुमराची अरोगणा झाली की नाही? राणीने म्हटले, नाही. मग तिने प्रधानास सर्व इतिवृत्त कथन केले. प्रधान देवाजवळ आले. दोन्ही हातांनी धरून प्रेमाने उठवले व विचारले, आज अद्यापि जेवण का केले नाही? देव म्हणाले, आम्ही सरीपाट हारलो. ज्याचे देणे आहे त्यांना म्हटले आहे की तुमचे द्रव्य दिल्याशिवाय आम्ही भोजन करू तर आम्हाला गोपाळ कृष्णाची शपथ. यावर प्रधान म्हणाले, हे एवढे राजवैभव तर तुझेच आहे, यावर तुझी सत्ता नाही का? प्रधानाने पैशाची थैली बोलवली, पैसे पाठवले. मग देवाची अरोगणा झाली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.